श्री गुरुदेव. मी प्रतिभा कैलास भागवत, राहणार सारवाई पठार, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. माझी भाची वैष्णवी बाळासाहेब पोखरकर, वय वर्ष 23, तिचा आज दिनांक 1/4/2025 रोजी दुःखद निधन झाले आहे. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या माध्यमातून ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालय, प्रवरा मेडिकल ट्रस्ट, लोणी या ठिकाणी नेत्रदान करण्यात आले. नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. नेत्रदानातून अनेकांना त्याचा उपयोग होत असतो. अनेक अंध व्यक्ती जे आहेत त्यांना हे नेत्र दिल्यानंतर एका डोळ्याच्या बदल्यात चार जण चार डोळे काम करू शकतात. दोन डोळे आपण जर दिले तर त्या 8 जणांना त्याचा उपयोग होतो. देह असेपर्यंत तर आपण या उपक्रमामध्ये, आपण माऊलींच्या उपक्रमामध्ये सहभागी होत असतो. गेल्यानंतर सुद्धा सहभागी झालं पाहिजे. आम्ही जसं हा निर्णय घेतला तसाच अनेकांनी घ्यावी अशी मी विनंती करते. थांबते. श्री गुरु.